नमस्कार, परत एकदा स्वागत आहे आपलं पी व्ही एस रेसिपी चॅनलमध्ये. भरपूर दिवसानंतर आज परत एकदा रेसिपी घेऊन आलेली आहे आणि अगदी साधीसुधी रेसिपी आहे. जास्त काही रेसिपीमध्ये आपण खास काही बनवलेलं नाही आहे. सो चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीसाठी. त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर आज आपण बनवतोय हिरव्या मुगाची सालीची जी मूग असतात आपले, हे अर्धे तुकड्यांमधले आहेत घेतलेले. इथे मी अर्धी डाळ आहे ही. तर इथे मी ही एक वाटी भिजत घातलेली आहे. आपण हिरव्या सालीचे मुगाची रेसिपी करणार आहोत आज. गावच्या ठिकाणी ही भरपूर ठिकाणी बनते, पण ज्यांच्या घरी बनत नसेल तर त्यांनी एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी बनते. अर्ध्या तास आपल्याला इथे मूग वाटीमध्ये स्वच्छ धुवून वगैरे भिजत घालायचे आहेत. कढईमध्ये तेल घालून आपल्याला जिरं मोहरी घालून अगदी व्यवस्थित आपल्याला ते तडतडवून घ्यायचं आहे. जिरं मोहरी इथे घालून घेतलेलं आहे मी आणि हे अगदी व्यवस्थित फुलून आलं का यामध्ये नंतर मी कढीपत्ता घालणार आहे. दहा ते बारा इथे कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तुम्ही हिंग देखील घालू शकता, पण इथे मी हिंग घातलेला नाही आहे, कारण की मुगाची डाळ ही पचण्यासाठी अगदी हलकी असते, त्यामुळे यामध्ये काही मी हिंग वापरलेला नाही आहे. त्यानंतर इथे जाडसर वाटलेला लसूण घालून घेतला आहे आणि इथे दोन मोठ्या साईजचे कांदे वापरलेले आहेत मी. अगदी मध्यम आकारामध्ये आपण कांदा याला चिरू शकता, असं काही नाही एकदम बारीकच पाहिजे. सो हे अगदी व्यवस्थित आपण इथे एकत्र करून घेत आहोत. कांदा आपल्याला इथे गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, जास्त लाल नाही करायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर परतलेला आहे. यामध्ये मी आता मध्यम आकाराचं चिरलेलं टमाटर घातलेलं आहे आणि हे परत एकदा मी एकजीव करून घेते. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. अगदी घरगुती सिंपल मसाले घालायचे आहेत. लाल तिखट घालून घ्यायचं आहे दोन चमचे, हळद घालायची आहे अर्धा चमचा, त्यानंतर अगदी एक बारका चमचा धणेपूड घालायचा आहे. धणेपूड पण ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा ही भाजी एकदम टेस्टी बनते. सो हे परत एकदा मी मिक्स करून घेते पूर्ण. आणि आता यामध्ये आपल्याला एक मेन इन्ग्रेडियंट टाकायचे चवीसाठी, ते म्हणजे चवीपुरतं मीठ. इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे मी. आणि प्लीज माझा आवाज जो आहे तो इग्नोर करा, कारण की मला सर्दी झालेली आहे, त्याचबरोबर ताप देखील आहे. तर प्लीज तुम्ही माझ्या आवाजावर जाऊ नका. सो इथे रेसिपी बघा अगदी व्यवस्थित आपली होत आहे. टमाटर आणि मसाले हे व्यवस्थित एकत्र झालेले आहेत कांद्यासोबत. तर आता यामध्ये आपल्याला भिजत घातलेली जी डाळ होती ती घालून घ्यायची आहे.
आणि यामध्ये तुम्हाला हवं तेवढं क्वांटिटीमध्ये पाणी घालायचं आहे. इथे दोन कप पाणी मी घालून घेतलेलं आहे आणि हे परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथे पंधरा ते वीस मिनटं आपल्याला डाळ जी आहे आपली शिजवून घ्यायची आहे आणि अगदी झटपट होते, याला जास्त वेळ लागत नाही. नाही म्हटलं तरी मॅक्झिमम पंचवीस मिनटं, जास्त पण नाही. आणि डाळ भिजवायची पण गरज नाही आहे याला. जर तुम्ही इन्स्टंट जरी करायची असेल कुकरमध्ये तर लगेच पंधरा मिनटातच शिजेल ही. सो इथे बघा परत एकदा मी फिरवून घेतलेलं आहे. अजून पाच मिनटानंतर आपली इथे रेसिपी जी आहे ही रेडी झालेली आहे. तुम्हाला जर यामध्ये पाणी ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण इथे मला ड्राय हवी होती त्यामुळे मी अशी इथे थोडीशी ओलसर ड्राय केलेली आहे. वरून कोथिंबीर घालून घेतलेला आहे बारीक चिरलेला आणि मस्तपैकी इथे आपली सालींची मुगाची डाळ जी आहे ही रेडी झालेली आहे. आणि जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती आपल्याला मिळत राहील. भेटूयात आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.